Thank you Lakhan काका.
Thank you Lakhan काका.
लखन भाऊ हा गोसावी समाजाचा एक नेतृत्व व्यक्ती म्हणजे अ, नेता नेता आहे.
लखन गोसावी हा राधानगरी तालुक्यातील गोसावी समाजातील भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणारा एक युवक. गोसावी समाज हा भटका आणि विस्थापित समाज असं समजला जातो. भंगार गोळा करून चरितार्थ चालवणे हा त्यांचा रोजचा उद्योग. लखन देखील याच व्यवसायात आहे. पण स्वतःच्या उदरनिर्वाहाबरोबरच सामाजिक कार्यात देखील लखन अग्रभागी दिसतो. दहा जुलै रोजी होणाऱ्या स्वतःच्या वाढदिवसानिमित्त लखनने कोते येथील आश्रमशाळेतील निवासी मुलांना वह्या, शालेय साहित्याबरोबरच दैनंदिन गरजेच्या वस्तू वाटप करून वाढदिवस कसा साजरा करावा याविषयी एक आदर्श घालून दिलाय. स्वतःची आर्थिक परिस्थिती बेताची असताना देखील शिकणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य भेट देऊन त्यांची उमेद वाढवण्याचं लाख मोलाचं काम लखनने करून दाखवलंय. वह्या, शालेय साहित्य आणि दैनंदिन गरजेच्या वस्तू भेट देऊन लखनने समाजात एक आदर्श निर्माण केलाय.
राशिवडे गावचे सुपुत्र लखन गोसावी हे टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या खरोखर तानाजी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे काम करतात आणि त्यांनी आत्तापर्यंत आपल्या या राधानगरी तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. आणि या ठिकाणी येऊन आमच्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोते इथे येऊन सुद्धा आमच्या आश्रमशाळेतील मुलांना वह्या, केळी, पेन, बाटली वगैरे हे असं शालेय उपयुक्त साहित्य वाटून एक चांगल्या पद्धतीचा आगळा वेगळा या ठिकाणी आपला जन्मदिवस साजरा आणि संपन्न केला. खरोखर आमच्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी लखन गोसावी यांचं कौतुक करणं एवढं थोडं आहे आणि त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद मानतो की त्यांच्या हातून अनेक असे उपक्रम सामाजिक कार्यामध्ये त्यांनी अशी उंची निर्माण करावी. खरोखर चांगल्या तरुणांना त्यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं हे मी त्यांना मी माझ्या या शाळेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
आज शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोते या ठिकाणी माननीय लखन गोसावी यांचा वाढदिवस साजरा झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेतील मुलांना केळी, साबण, त्याचबरोबर ते तेल याचं वाटप केलं. त्यांच्या या सामाजिक कार्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो.
आज शासकीय माध्यमिक विद्यालय कोते आश्रमशाळा येथे पार पडलेल्या माननीय श्री लखन गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम राबवण्यात आला त्याबद्दल मी उपक लखन गोसावी यांचं मनपूर्वक आभार मानतो. आपले टायगर ग्रुपचे संस्थापक माननीय तानाजीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज जो कार्यक्रम घेतला, हा कार्यक्रम, असे कार्यक्रम बरेचसे इथून पुढे आम्ही करत राहू आणि समाजकार्यात पण अग्रेसिव्ह राहू एवढं सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील पडियार.
अ, महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुप ह्या मार्गदर्शनाखाली जे आपले ने आपले नेते आहे, आपले तानाजी भाऊ जाधव यांच्या ने ने- मार्गदर्शनाखाली जे आम्ही काही उपक्रम राबवत आहे, ते श्री लखन गोसावी यांच्या वाढदिवसानिमित्त कोते हे आश्रमशाळेत आम्ही भेटवस्तू देऊन त्यांना सहकार्य केलं आणि असेच आम्ही सहकार्य करत राहतील राहणार आहे. आणि लखन भाऊ हा गोसावी समाजाचा एक नेतृत्व व्यक्ती म्हणजे अ, नेता नेता आहे आणि ह्या माणसाने आमच्यासाठी आणि प्रत्येक गोसावी समाजासाठी जे कार्यरत क- केले आहे ते चांगल्याच प्रकारचे केले आहे. आणि हे आम्ही चळवळी जे महाराष्ट्र संघटनेचे आपले पेलवान अ, तानाजी भाऊ यांचे मार्गदर्शनाखाली जे आम्ही काय करत आहे ते लखन गोसावी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत राहणार आहे.
या कार्यक्रमासाठी भीमराव गोसावी, राहुल गोसावी, सुनील पडियार, अविनाश गोसावी, सुनील गोसावी, किरण गोसावी, विजय गोसावी, संतोष गोसावी, मानव गोसावी आणि लखनचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. स्वतःची आर्थिक परिस्थिती बेताची असून देखील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा लखन गोसावी या युवकाचं खरोखर आदर्श घेण्याजोगा आहे. कोते येथील राधानगरी तालुक्यातीलच कोते येथील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंसोबतच फळफळावळं आणि दैनंदिन गरजेच्या वस्तू वाटप करून आपल्या वाढदिवसाचा खर्च वायफळ न करता त्यांना सत्कारणी लावलेला आहे. एकंदरीत इथली जर मुलांची जर अ, हे बघितली म्हणजे प्रतिक्रिया बघितली तर खरोखर त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे तेच या लखन गोसावीने मिळवलेलं पुण्य आहे किंवा या वाढदिवसाच्या निमित्तानं जे मिळालेलं त्याला श्रेय आहे. हे खरंच अनमोल आहे, लाख मोलाचं आहे. खरं तर आज पर आता आजकाल जर बघितलं तर आजची जी युवा पिढी आहे ती वाढदिवस साजरा करण्यासाठी कोणत्याही थराला जाते, म्हणजे कितीही खर्च होऊ दे, परंतु हा खर्च जर अशा ठिकाणी सत्कारणी लागला तरच त्या वाढदिवसाला खरोखर अर्थ आहे. आणि या लखननं जे एक समाजात उदाहरण दिलेलं आहे, तानाजीभाऊ जाधव जे टायगर संघटना महाराष्ट्र राज्याचे सं मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे याचं कार्य सुरू आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि असंच अनुकरण अनेकांनी केलं तर खरोखर येणाऱ्या काळात अशा मुलांची या समाजाला गरज आहे आणि खरोखर एक चांगलं काम या ठिकाणी आज घडून आलेलं आहे.
दहा जुलै वाढदिवस टायगर ग्रुपच्या ढाण्या वाघाचा. आपल्या उत्कृष्ट कौशल्याच्या जोरावर अगणित मित्रांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे लखन गोसावी, अध्यक्ष टायगर ग्रुप यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.